लोकांना किती अपमान करणार आहात लोकांचा आणि तुम्ही अजून किती लोकांना फसवणार आहात आता लोक समजून चुकलेत आणि एक प्रकारचा रोष दिसून येतोय बीजेपीच्या विरोधात लोकांमध्ये परंपरा आज आम्ही नारळ फोडला या ठिकाणी विठ्ठलाच्या चरणी आपण प्रचाराचा शुभारंभ केला आणि आज सात ठिकाणी रामनवमी निमित्त आपण हे करत आहोत आणि त्याच पद्धती त्या परंपरेला आपण पुढे नेत आहोत विठ्ठलाच्या चरणी प्रार्थना केली की महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याचे जे संकट आहे ते लवकरात लवकर दूर कर आणि ह्या महाराष्ट्राला संकटापासून मुक्त कर अशी च प्रार्थना मी विठ्ठलाच्या चरणी केली आणि त्यासोबत मी नेहमी जेव्हा विठ्ठलाकडे येते तेव्हा माझ्या मनात कृतज्ञतेची भावना असते आणि भर भरून येतं मन जेव्हा विठ्ठल विठ्ठलाचं दर्शन दिसतं ये मिळतं आणि त्याच पद्धतीत आज देखील मन आमचं भरून आलं आज नामदेव पायरीपाशी आपण प्रचाराचा नारळ फोडून वाढून त्या ठिकाणी शुभारंभ केला आहे रामनवमीचा रामनवमी चांगला दिवस असतो चांगला दिवस असतो म्हणून तो मुहूर्त घेतला प्रश्न अर्ज ठेव कारण का आज मुखदर्शन होत आहे म्हणून अर्ज तो ठेवलाच जातो तो प्रत्येक वेळेस तशीच प्रथा आहे उद्या तो ठेवला जाईल वेगवेगळ्या ठिकाणी आम्ही सात ठिकाणी ठेवणं शक्य नाही आज प्रचाराचा नारळचा शुभारंभ इथे झाला काय काय सोलापूर जिल्ह्यात पंचवीस वर्ष त्यांचेच खासदार होते त्यांच्याकडे आता दुसरं काहीच राहिलं नाही बोलायला ते कारण का बघा मुद्दे मुद्द्याचं बघितलं तर सोलापुरात त्यांनी काही काम केलं नाही त्या उमेदवाराला कोणी ओळखत नाही आणि अजूनही त्यांना वाटतं की ते फॅक्टर आहे मोदीजींचं फॅक्टर आहे आणि त्यावरच म्हणजे अजून तुम्ही लोकांना किती अपमान करणार आहात लोकांचा आणि तुम्ही अजून किती लोकांना फसवणार आहात आता लोक समजून चुकलेत आणि एक प्रकारचा रोष दिसून येतो बी जे पीच्या विरोधात लोकांमध्ये तो तुम्हाला दिसून येईल सांगताय शरद पवार मोहिते पाटील आणि सुशील कुमार शिंदे परत बऱ्याच वर्षांनी तिघ एकत्र आलेले काय फरक जाणवणार आहे नक्कीच तुम्ही बघ बघताय दोन्हीकडे कार्यकर्त्यांमध्ये अमाप उत्साह आहे आणि मला असं वाटतं अक्लूजकर आणि सोलापूरकर जेव्हा एकत्र येतात तेव्हा विकास नक्कीच होतो आणि आपल्या सोलापुरात मागच्या वीस वर्ष भाजपमुळे काहीच झालं नाही आहे ते आता जर महाविकास आघाडीचे दोन्हीकडे उमेदवार आले तर नक्कीच विकास तुम्हाला दिसतो हो उद्या, उद्या आमचे सगळे महाविकास आघाडीचे जे नेतेगण आहेत सोलापुरातले आणि त्या ठिकाणी नाना पटोलेजी पण येणार आहेत शिंदेसाहेब पण असणार आहेत त्यांच्या उपस्थितीत आम्ही अर्ज भरणार काय ते अजिबात जे काही ओपिनियन पोल ते बॅन करायला पाहिजेत आणि गोदी मीडिया सगळे आहेत जा देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका